अरे लक्ष्मण, काल तर बंब पाऊस आला म्हणते तिकडे मुंबई पुण्याकडे.
हो राजू, म्हणतात बा, आपल्या इकडे तर बनूनच राहिलं वातावरण.
काय काही समजून नाही राहिलं या वातावरणाचं काय चालू आहे. तर कधी पाऊस येते, कधी कधी ऊन पडते, सगळं वातावरणाचं चक्रच बिघडलं आहे. हो खरं आहे तुया.
हो शांताराम भाऊ, कशी आहे तुमची तब्येत आता, बरी आहे का?
हो, माझ्या तब्येतीला काय होते, माझी तब्येत चांगलीच असते.
नाही ते तुम्हाला काहीतरी दिसलं होतं म्हणते ना, बम सोनं नाणं पैसे बिशे.
काय राजू, कायला घेतलं त्याच्यासमोर पैशाचं नाव? त्याला पैशाचं नाव घेतलं राखडी ते साऱ्या गावाला माहीत आहे, तुम्हाला माहीत नाही काय?
हा असंही आहे का? मला तर माहीतच नव्हतं राजू, मी तर असाच विचारून राहिलो होतो. काय राजू फालतूचं काम वाढून ठेवलं, आता याला चक्कर आली, याला घेऊन जा लागते घरी, या हात लावा जरासा. का हो सरपंच, ते तर शांतारामचं लय डेंजर झालं.
काहून काय झालं आता?
त्याच्यासमोर तर पैशाचा सोन्याचा काहीच विषय नाही काढतायत बा. त्याला गेलो होतो विचारासाठी, का हो तुम्हाला काय दिसलं, पैसे विषय सोनं नाणं दिसलं असं म्हणतात बा. बस असं बोलल्याबरोबरच त्याला आकडी येऊन एकदम चक्कर येऊन पडले बा.
अरे बा तुला माहीतच नव्हतं काय? लय बेकार काम झालं आहे त्याचं. मायच तर पैसे अडकले राजा त्याच्याकडं, पण आता मी बोलून नाही राहिलो काही.
हो हो तुमचे पैसे आहे नाही त्याच्याकडं, पण पाहिजे राजू त्याच्यासमोर काय नाव नका काढू.
हो ना, त्याच्या पायी तर चूप आहे मी. आता काय माणसाच्या तब्येतीपेक्षा पैसा मोठा आहे काय? म्हटलं जाऊ दे.
का हो काही माहीत झालं का नाही तुला? आला होता का त्या भावाचा फोन बिन काही?
नाही, काऊन फोन बिल तर काही नाही आला. काय झालं?
धन दिसलं म्हणते बा त्या भावाले, धन, आणि चक्कर येऊन पडला म्हणते.
हा धन पाहिलं म्हणते? आणि कुठं बापा?
ते तर काय मला माहीत नाही झालं बा, पण त्या भावाचं काय खरं आहे काय? चारशे बीसी माणूस आहे तो, कधी म्हणते काय झालं, कधी म्हणते काय झालं. आजकाल कुठं भेटते धन आणि बिन.
हम्म तुम्ही तर बस, तुम्हाला तर माझ्या भावाचं काय माहीत चांगलं पावल्यात जात नाही काय तर. लावून पाहतो बापा एक फोन पहिले, काय नाही काय झालं तर विचारतो जरासं.
हो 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 आई, लाव ना मग मामाले फोन, आम्हाला तर सुट्ट्या लागून राहिल्या ना, विचार ना मामाले कधी येतात तर आम्हाला घ्यायसाठी.
तुमची राहा रे, तुमचं तर बस दुसरंच असते कधी काही.
लाव बरं, विचार बरं तुझ्या भाऊ काय म्हणते तर.
अरे बापा, बाईचा फोन आहे.
काय म्हणते बाप्पा, आतापासूनच येते काय लाट? अजून तर उन्हाळा पुरा सुरूही व्हायचा आहे.
थांब ना, पाहू तर दे काय म्हणते तर, आपलीच लावतं. हॅलो, हां बाई, काय म्हणता?
हॅलो, हां का रे दादा, का रे बाप्पा, कशी आहे तुझी तब्येत आता? हे सांगून राहिले बा, काय म्हणे तब्येत नव्हती चांगली आणि काहीतरी पाहिलं आणि काय झालं, काही सांगितलंही नाही आम्हाला.
हो हो तब्येत काय? हा नाही बरं आहे ना आता मला. आणि काही सांगण्यासारखं नव्हतंच ना, असंच किरकोळ होतं.
काय बापा दादा, हे तर सांगून राहिले की काय धन पाहिलं म्हणे तुया, आणि धन पाहून चक्कर येऊन पडला म्हणते म्हणे, बेशुद्ध होता म्हणते म्हणे.
नाही नाही काही नाही, तसं काही नाही, आता निपटलं ते सगळं काही, बरी आहे तब्येत आता माई.
बरं बरी आहे नाही, बरं झालं बापा. हे पोट्टे म्हणत होते रे आता सुट्ट्या लागतात म्हणे उन्हाळ्याच्या, तर मामा कधी येते म्हणे घ्यायले. हम्म मला वाटलंच होतं याच्यासाठी आहे म्हणून फोन, दुसरा कायले करते तर.
हं, घ्यायला काय या लागते आता, पोट्ट्याला सुट्ट्या लागल्या का तूच येऊन जाजो ना, नाही तर पाहुणे बाले आणून सोडायला लावजो, त्याचाही पाहुणचार होऊन जाते.
हम्म, तसं म्हणतं नाही, घे ना मग तूच सांगते इले, माय म्हटलं नाही ऐकतात का बापा?
<clears throat> Hello, हां रामराम पाहुणे बा. मी काय म्हणत होतो, पोट्ट्याला शाळेला सुट्ट्या लागल्या की येऊन जा मग त्याला घेऊन, तुम्ही सोबत यान तर मग कसं त्याला सोडणंही होऊन जाते, पाहुणचारही होऊन जाते, पोट्टे राहतील मग इकडे महिनाभर.
हो हो ठीक आहे ना, पोट्ट्याला शाळेला सुट्ट्या लागल्या का घेऊन येतो मग.
ठीक आहे मग, बाकी सगळं ठीक आहे?
हो हो बाकी सगळं ठीक आहे.
चला ठेवतो मग. हां
हम्म काय म्हणते, येते वाटतं बापा लाट, जरासं पंधरा दिवस लेट बोलावं लागत होतं ना, निरा एप्रिल महिना सुरूच तर झाला आता.
काय आता तुला काय प्रॉब्लेम आहे, एकुलती एक असतं बहीण आहे, ते तर येणारच आहे आता उन्हाळ्यात.
हा तुम्हाला काय आहे इथं मला करावं लागते ना, तुम्हाला काय गोष्टी केल्या आणि बसलं झालं आपलं.
जाऊ दे बा, तू काय आतापासून सुरू नको हो, जाऊ दे, काय डोकं नको आहे.
हा तुम्ही फक्त माझ्या तोंड बंद करत जाय. चालली बापा मी, राहिले माझ्या कामं तिकडे सारे, तुमच्या कुठं तोंडाला तोंड लावत बसू.
अच्छा माय ना, हे नाटक अंगलटी नाही आलं पाहिजे लेकाले. एकदाची ते पन्नास हजाराची सोय लावून टाका लागन आणि ते सरपंचाचे पैसे वापस देऊन टाका लागन बा, आणि बंद मारा लागन हे सगळं काही.